काय दाद्या, असं झाडाच्या बुडाला का बसलास?
ए, तुला काय करायचंय? होय तिकडे, आली मोठी विचारणारी.
कुठे गेला असेल काय माहिती, सकाळपासून हुडकायले. अय तन्नू, आमचा दाद्या दिसला का ग तुला तिकडं कुठं? मी काय राखण बसले का त्याला? ए गुडे गुडे ऐक, तुमचा दादा तिथं झाडाच्या बुडाला बसलाय. का ग? मला माहितीये का का बसलाय? मला सांगून बसलाय का? ही अशी का डोक्यावर पडल्यावर वसकायली या. होय दाद्या, अरे इथं का असा बसलास? दिवसभर झालं की तुला मी हुडकायले अख्ख्या गावामध्ये आणि तू इथं येऊन बसलास का रे?
अगं गुडे, काय सांगू तुला, माझ्यावर जीव द्यायचा टाइम आला. तरी तुला गावात कुणी विचारलं तर सांगू नको मी इथं आहे म्हणून.
अरे पण काय झालंय ते तरी सांग की मला.
काय सांगू तुला, तरी पण सांगतो. ही गोष्ट तर माझ्या लय नरडीला आली. एक तिकडून Sundara आणि तिकडून ती बायको, या दोघींना मिळून लय ताप दिलाय मला. बायको म्हणती बिस्किट पुडे आण, Sundara म्हणती पैसे दे. आता काय माझी पिन विकून भरती करू का ह्यांची?
बरं भाड्या, तुला तसंच पाहिजे. तुला सांगितलं होतं एक तर बाहेरचं लफडं करू नको. बरं केलंस तर केलंस, मग म्हणलं होतं घरात तरी बायको आणू नको, पण नाही ऐकलं. बरं बायको आणलीस ते आणलीस, पुन्हा म्हणलं दाद्या बाहेरचं लफडं सोड, पण नाही, तुला घरातली बी पाहिजे होती आणि बाहेरची बी पाहिजे होती. घे आता दणका.
तर आई गुडे, तुझे लय मोठी चुकी झाली माझ्याकडून. आता काय फक्त आणि फक्त जीव द्यायचाच पर्याय उरलाय बघ माझ्याकडे. काय करू काय कळणार झालंय बघ मला.
आता काय उपयोग आहे तुझा रडून आणि पडून? जेव्हा ऐकायचं होतं तेव्हा तर नाहीच ऐकलं माझं, किती समजून सांगितलं होतं तुला.
चाललो गुडे आता मी जीव द्यायला.
ए थांब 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 दाद्या, नको रे असं करू. आता कसा बी असलास तरी शेवटी माझा भाऊ आहे आणि तुझी अवस्था अशी काय मला देखवाना झाली या. तर माझी ही साखळी जा घेऊन आणि बघ तुझ्या बायकोला आणि त्या सुंदराला काय काय द्यायचंय ते. पुन्हा तुझ्याकडे जसे पैसे येते तसे ती मला वापस. पण लक्ष करून दे माझे आव.
हो हो, बरं झालं देवा तुम्ही माझं घराणं ऐकलं. आता ही साखळी विकतो आणि त्या दारूवालीचे पैसे देतो.
आईला हे पुन्हा ते कुठून आलं?
अय विवेक, अरे इकडे ये. असा का पळालाच मित्रा मला बघून?
अरे तू मित्र नाही कुत्रा आहेस कुत्रा. तू आता भिकायला लागलीस ती लागलास, मला बी लावशील बाबा. अरे तू दारू पितोस म्हणून का वाया गेलास. मी जर तुझ्यासोबत हिंडलो ना तर मी बी वाया जाईल. म्हणून माझी मम्मी मला म्हणली त्याला कधीच बोलायचं नाही.
अरे मी तुला माझा जीवलग मित्र मानतोय आणि तू माझ्याबद्दल असले घाणेरडे विचार करतो. ही बघ, मी तुझ्यासाठी खजिना आणला होता. म्हणलं होतं ही खजिना ऐकून आपण दोघ जण एक एक 90 पॅक मारून बसू कुठं तरी.
हा काय भावा दाखव.
नग नग, तुझी आई म्हणली ना तू मला बोल नको, नको तू बोलू मला.
अरे नाही रे बाबा, तुझ्यासारखं जिगरी मित्र मला मी मस्करी करत होतो.
हे बघ आणलंय, सोन्याची साखळी आहे. आता ही आपण विकू, 90 घेऊ.
हो.
चल. अरे चल की बाबा.